नमस्कार, मी जय राऊत, TV 24 मराठीमध्ये आपलं स्वागत. औंढा नागनाथ तालुक्यात मुसळधार पावसाचा तडाखा, मधोमती नदीच्या पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. औंढा नागनाथ तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मेथा परिसरातून वाहणारी मधोमती नदीला मोठा पूर आला आहे. नदीच्या पाण्याचा जोर वाढल्याने परिसरातील शेत जमिनी पाण्याखाली गेल्या असून मोठ्या प्रमाणात पिकाचे नुकसान झाले आहे. या अनपेक्षित पुरामुळे शेतकऱ्यांचे आत्मकथन झाले असून खरीप हंगामातील पिकांवर मोठा परिणाम झाला आहे. सोयाबीन, तूर, कपाशी यासह इतर पिके पाण्याखाली गेल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. नुकसानग्रस्त शेतकरी प्रशासनाकडे त्वरित पाहणी करून नुकसान भरपाई देण्याची मागणी करत आहे. पावसामुळे झालेल्या या आपत्तीचे शेतकऱ्यांपुढे गंभीर आर्थिक संकट उभे राहिले आहे. TV 24 मराठीसाठी राजू मगर, हिंगोली.